नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झणझणीत कारल्याचा ठेचा बनवणार आहोत. तुम्ही कारल्याचा ठेचा बनवतही असाल, पण एकदा या पद्धतीने बनवून पहा, अगदी गॅरंटी आहे मोठेच नाही तर मुले सुद्धा आवडीने खातील. तर recipe ला आता आपण सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे एक प्लेट घ्यायची किंवा मोठं ताटही घेतलं तरीही चालेल. यावरती आता आपल्याला हे कारलं जे आहे ते किसून घ्यायचं आहे. तर अगदी हिरवंगार कारलं घेतलेलं आहे आणि ते अशा पद्धतीने यावरती किसून घ्यायचं. इथे बारकी किसणी जरी वापरली तरीही चालेल. आता कारल्यामधल्या बिया आपण काढून टाकतो. कोवळी कारली असतील तर बिया काढण्याची गरज नसते. अशी मोठी कारली असतील तर बिया आपोआप बाजूला पडतात. पण मी आता या कारल्यातले बिया काढणार नाही, पुढे जाऊन तुम्हाला कळेलच, म्हणजे मी सांगेनच याचं कारण. तर आता इथे बघू शकताय कारलं मी किसून घेतलेलं आहे. इतका कारल्याचा खीस आहे आणि ह्या बिया पहा, या आपोआप बाजूला झालेल्या आहेत, मी यातून काढलेल्या नाहीत. जितक्या मोठ्या बिया असतील त्या आपोआप बाजूला होतात, ह्या पहा. आणि ज्या छोट्या बिया आहेत त्या यामध्ये किसल्या जातात व या छोट्या किसलेल्या बियांमुळे हा ठेचा अगदी खमंग तयार होतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता एकीकडे गॅसवर मी तवा गरम करत ठेवलेला आहे. याऐवजी आपण कोणतंही भांडं वापरू शकतो. तवा वापरलेला होता म्हणून मी तवा वापरत आहे. आता तवा थोडासा गरम झाला की यामध्ये अर्धी ते पाऊण पळी तेल घालायचं. आता ठेचा म्हटलं की मिरच्या या आल्याच. तर इथे तिखटासाठी मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, एकदम तिखट मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. तर आपल्या अंदाजाप्रमाणे जसा आपल्याला ठेचा झणझणीत हवा आहे त्या प्रमाणात आपण इथे मिरच्या वापरायच्या. तिखट कमी असेल तर मिरची कमी घ्यायची आणि एकदम झणझणीत हवा असेल तर 5 ते 6 हिरव्या तिखट मिरच्या घ्यायच्या. यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या घ्यायच्या, तसेच मूठभर कोथिंबीरसुद्धा इथे घालायची. त्याचप्रमाणे 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालायची. आता घातलेलं सर्व साहित्य या तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. आपण कोथिंबीर नंतर सुद्धा घालू शकलो असतो, पण तेलामध्ये भाजल्यामुळे कोथिंबीरीचा रंग अगदी हिरवागार राहतो. त्याचप्रमाणे इथे पाव वाटी शेंगदाणे सुद्धा भाजून घ्यायचे. यामध्ये भाजले तरीही चालतील. आता माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे आहेत त्यामुळे मी इथे भाजलेले नाही. तसेच कोथिंबीर तेलामध्ये भाजल्यामुळे याची टेस्ट अजूनच चांगली होते. तर अगदी डाग पडेपर्यंत हे सर्व साहित्य भाजून घ्यायचे. गॅस थोडासा मोठा ठेवायचा म्हणजे पटकन भाजलं जातं. आता बघू शकता मिरच्या लसूण डाग पडेपर्यंत भाजले गेलेले आहेत. आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सर्व प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्येच बाजूला जे खिसून ठेवलेलं कारलं होतं ते सुद्धा भाजून घ्यायचं. कारलं किसल्यानंतर यामध्ये खूपच पाणी असतं, म्हणजे तो कारल्याचा रसच असतो.
तर कारलं थोडंसं भाजून घ्यायचं, त्यामुळे यातला पाण्याचा अंश कमी होतो, कारलं कोरडं होतं व हे जास्त दिवस टिकलं सुद्धा जातं. शिवाय यातला कडूपणा सुद्धा कमी होतो आणि कारलं एकदम खमंग लागतं व आपला तयार होणारा ठेचा सुद्धा अगदी टेस्टी लागतो. शिवाय हे कारलं भाजायला खूप वेळ लागत नाही. गॅस थोडासा मोठा करायचा, म्हणजे मध्यम गॅसवर भाजलं तरीही चालतं. व हे कारलं भाजण्यासाठी फक्त 3 ते 4 मिनिटं अगदी पुरेसे होतात. म्हणजे यातला फक्त पाण्याचा अंश कमी झाला पाहिजे आणि ते कोरडं झालं पाहिजे. आता इथे बघू शकताय कारलं थोडंसं कोरडं वाटत आहे, याचा कलर सुद्धा बदललेला दिसतोय व अगदी खमंग सुवास सुद्धा येतोय. तर या वेळेला गॅस बंद करायचा आणि हे कारलं तव्यावरच ठेवायचं, बाजूला काढायचं नाही. आता यानंतर आपण दुसरी तयारी करूया. तर इकडे मिरची, लसूण व कोथिंबीर जे आपण तव्यावरती भाजलं होतं ते मी या खलबत्त्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये आता भाजलेले शेंगदाणे पाव वाटी घालायचे आणि हे सर्व एकत्र चांगलं चेचून घ्यायचं. आपण हे मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकतो, म्हणजे वाटून घेऊ शकतो, पण असं खलबत्त्यामध्ये चेचलेलं थोडं मोठं मोठं राहतं, म्हणजे खूप बारीक वाटण होत नाही आणि ठेचा हा असाच असतो, म्हणून मी खलबत्त्यामध्ये बारीक करत आहे. आपल्याला हवं असेल तर आपण मिक्सरला सुद्धा वाटू शकतो. तर बघू शकताय छान असं ठेचून झालेलं आहे. आता पुन्हा इकडे गॅस चालू करायचा व या कारल्यामध्ये म्हणजे तव्यावर जे आपण आता खलबत्त्यामध्ये वाटण केलेलं होतं ते वाटण या कारल्यामध्ये मिक्स करायचं. तसेच यामध्ये छोटा एक चमचा जिरे घालायचे. जिरे हवं तर सुरुवातीला वाटणामध्ये तेलामध्येच भाजले तरीही चालतील. यानंतर छोटा एक चमचा मीठ घालायचं. त्यानंतर अर्धा लिंबू पिळायचा, म्हणजेच इथे 1 चमचा लिंबाचा रस घालायचा. माझ्याकडे अर्धा लिंबू होता तो मी तसाच पिळलेला आहे. आता हे सर्व एकत्र चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे खूप वेळ नाही भाजायचं, फक्त 1.5 ते 2 मिनिटं भाजून घ्यायचं. घातलेले जे जिरं आहे यामुळे खमंगपणा अजून वाढतो व लिंबू घातल्यामुळे काय होतं, हा ठेचा अगदी टेस्टी लागतो, कारल्याचा कडूपणा कमी होतो व ठेचा टिकून राहायला सुद्धा मदत होते. म्हणून लिंबू म्हणजेच लिंबाचा रस आवर्जून घाला, खूप छान असा हा ठेचा तयार होतो. आता घातलेले सर्व साहित्य छान यामध्ये मिक्स झालेले आहेत, म्हणजे अगदी एकजीव झालेले आहेत. आता या ठिकाणी गॅस बंद करूया आणि बघू शकताय आपला ठेचा किती छान दिसत आहे. आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथे बघू शकताय आपला छान असा झणझणीत ठेचा इथे तयार आहे.
आणि दिसतो ना अगदी मिरचीच्या ठेच्यासारखा, फक्त हा दिसायला छान नाही तर तितका टेस्टीसुद्धा आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. अगदी मिरचीच्या ठेच्यापेक्षा सुद्धा हा ठेचा एकदम खमंग लागतो. शिवाय तो खूप छान पौष्टिक ठेचासुद्धा आहे. मुलं खाणार असतील तर फक्त मिरच्यांचं प्रमाण कमी करावं लागेल आणि मोठे खाणार असतील म्हणजे झणझणीत खाणारे असतील तर मिरच्या थोड्या जास्त घालाव्या लागतील. हे आता त्या तिखटावर अवलंबून आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही recipe? Recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील.